नमस्कार, Shandar News बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पाहूया आत्ताच्या क्षणाची एक महत्त्वपूर्ण बातमी. चिपरी तालुका शिरोळ येथे बावीस वर्षीय तरुणाचा निर्घृणपणे खून. संदेश लक्ष्मण शेळके, राहणार चिपरी, याचा अज्ञात मारेकऱ्यांनी केला निर्घृण खून. पाहूया सविस्तर बातमीपत्र. बुधवारी सहा ऑगस्ट रोजी चिपरी तालुका शिरोळ येथे घोडावत हेलिपॅडजवळ अज्ञात मारेकऱ्यांनी बावीस वर्षीय तरुणाचा मानेवर निर्घृणपणे वर्मी घाव घालून खून केल्याची घटना घडली आहे. घोडावत हेलिपॅड जवळ ही सदरची घटना घडली आहे. इचलकरंजी डीकेटी कॉलेजमध्ये सदरचा तरुण हा शिक्षण घेत होता. संदेश लक्ष्मण शेळके, वय वर्ष बावीस असे मृत तरुणाचे नाव आहे. सकाळी माळभाग अहिल्यानगर चिपरी फाटा येथे बहिणीला कॉलेजला सोडण्यासाठी गेला होता. बहिणीला सोडून जाताना घरी परतत असताना घोडावत हेलिपॅडजवळ अज्ञात मारेकऱ्यांनी संदेश शेळके याचा धारदार हत्याराने निर्घृणपणे खून केला आहे. ओला चार्जिंग मोटरसायकलवरून तो बहिणीला सोडून घरी जात असताना दबा धरून बसलेल्या मारेकऱ्यांनी थेट मानेवर हल्ला चढवून जवळपास पाच ते सहा वर्मी घाव मारले आहेत. मानेवर अतिखोल वर्मी घाव बसल्याने त्याचा जागेवरच मृत्यू झालाय. घटनास्थळी रक्ताच्या थावळ्या पडल्या होत्या. शिर धडापासून थोडेफार प्रमाणात वेगळे झाले आहे. पहाटेपासून पावसाची रिपरिप आहे, त्यामुळे या मार्गावर वातावरण शांत आणि रहदारी कमी असल्याने मारेकऱ्यांनी या संधीचा फायदा घेत संदेशवर हल्ला चढवला. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी सोळंके, जयसिंगपूर पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्यासह गुन्हे शोध पथकातील अंमलदार यांनी तात्काळ भेट देऊन पाहणी करून घटनास्थळाचे सीसीटीव्ही फुटेज तपासत आहेत. उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी सोळंके आणि पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी तात्काळ मारेकऱ्यांना अटक करण्यासाठी सूचना देऊन विविध पथके रवाना केले आहेत. या घटनेने चिपरीसह परिसरात एकच खळबळ माजली आहे.